हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये मिश्र डाळ आणि तांदूळ यापासून टम्म फुगलेले अप्पे तयार करणार आहोत. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून एकदम मऊ अशा पद्धतीचे आपले अप्पे होणार आहेत आणि सोबत चटणीसुद्धा तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी रात्रभर भिजत घातलेले डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत. छान एकदम फुललेले आहेत डाळ आणि तांदूळसुद्धा. तर मी ते एका कपाने 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. तर याच कपाने 2 कप तांदूळ आणि 1 कप चना डाळ घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 1 कप मूग डाळ आणि 1 कप उडीद डाळ घेतलेली होती. इथे मी मूग आणि उडदाची डाळ छिलके असणारे वापरलेली होती. व्यवस्थित छिलके काढून घेतले आणि तांदूळसुद्धा रेशनचे घेतलेले होते. तुमच्याकडे जे तांदूळ किंवा डाळ असेल ती इथे तुम्ही वापरू शकता. तर सर्वात अगोदर डाळ आणि तांदूळ याची पेस्ट तयार करून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये सर्व टाकून घ्यायचं, जेवढं जमेल तेवढं. पाणी वापरायचं नाही इथे. तिखटपणासाठी मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट ॲडजस्ट करू शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने रवाळ छान पिसून घेतलेला आहे. फाईन पेस्ट तयार झालं. आता याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. सर्व डाळ आणि तांदूळ त्याचं याच पद्धतीने पाणी न घालता पेस्ट तयार करून घेतलं. सर्व डाळ आणि तांदूळ पिसून झालेलं आहे. आता आपण उडीद आणि मुगाची डाळ पिसून घेऊया. तर यालासुद्धा मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं, पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर पाहू शकता याचंसुद्धा बॅटर एकदम फाईन तयार झालं. यालासुद्धा त्याच बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं सर्व बॅटर. तयार झालेल्या बॅटरमध्ये आपण काही भाज्या ॲड करूयात. त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घेतलं, बारीक कट करून घेतलेली कोबी घेतलेली आहे, पत्ताकोबी घेतलेली आहे एकदम बारीक कट करून, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या ॲड करू शकता. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. तर मी ते 1 चमचा भरून मीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. सर्व बॅटर एकजीव करून झालेलं आहे. आता आपण इथे थोडा तडका देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम केलं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालायचं, थोडंसं कढीपत्ता घालायचं आणि बॅटरमध्ये सर्व तडका ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामुळे फ्लेवर एकदम छान येतो अप्प्यांमध्ये. आता तयार झालेलं बॅटर 5 मिनिटे साईडला ठेवूयात आणि चटणी तयार करूयात. त्यासाठी 1 कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. चवीनुसार मिरच्या वापरायच्या आहेत. चमचाभर दही वापरलेली आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आणि पाणी घालून एकदम फाईन पेस्ट तयार करायची. तर पाहू शकता फाईन पेस्ट तयार झाली. आता या चटणीवरती आपण तडका देऊयात. त्यासाठी तेल गरम केलं, यावरती जिरा आणि मोहरी घालायची, थोड्या सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत लाल आणि वरून तडका ओतायचं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. चटणीसुद्धा तयार झालेली आहे अप्प्यासोबत खाण्यासाठी.
आता तयार झालेल्या बॅटरमध्ये इनो घालायचं किंवा खाण्याचा सोडा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे जर तुम्हाला इनो किंवा खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर बॅटर फर्मेंट करण्यासाठी रात्रभर ठेवायचं, म्हणजे इनो किंवा सोडा घालण्याची गरज पडणार नाही. तर बॅटर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं एकाच डायरेक्शनमध्ये. अप्पे तयार करण्यासाठी बॅटर एकदम रेडी झालेलं आहे. गॅसवरती अप्पे पात्र ठेवलं, थोडं थोडं तेल ओतून घ्यायचं त्यामध्ये. नॉनस्टिक असल्यामुळे तेलाची गरज जास्त पडत नाही, पण थोडं घालावं. व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, सर्व साईडने हलवून घ्यायचं आणि एक एक चमचा बॅटर अप्पे पात्रामध्ये सोडायचं अशा पद्धतीने. तर सर्व अप्पे टाकून झालेले आहेत. आता याला कवर करून 2 मिनिटे छान शिजू द्यायचं. झाकण लावून 2 मिनिटे शिजू द्यायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर चेक करूयात, छान फुललेले आहेत, टम्म फुललेले आहेत अप्पे, पाहू शकता. आता वरच्या साईडने थोडं तेल लावून घ्यायचं. तर मी ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेते, म्हणजे वरून छान क्रिस्पी होतात. आता याची साईड चेंज करून घ्यायची. जर जे मधले अप्पे आहेत ते पटकन शिजतात, त्यांना वेळ लागत नाही, जास्त गॅस लागतं, त्यामुळे सर्व अप्प्यांची साईड मी चेंज करून घेते. आता या साईडने झाकण न लावता 2 मिनिटे शिजवून घ्यायचं. तर हे जे मधले अप्पे यांची साईड चेंज करून घेऊयात, दुसऱ्या अप्प्याच्या ह्याच्यात टाकायचं, म्हणजे ते सुद्धा छान शिजल्या जातील. तर सर्व साईडने अप्पे छान शिजलेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊयात. पाहू शकता एकदम टम्म फुगलेले अप्पे तयार झालेले आहेत. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत. अशाच पद्धतीने सर्व अप्पे तयार करूयात. त्यासाठी तेलाने ग्रीस करून घेतलं. एक एक चमचा बॅटर सर्व अप्पम पात्रामध्ये सोडायचं आणि यांनासुद्धा झाकण लावून 2 मिनिटे शिजू द्यायचं. तर एक बॅच तयार झालेली आहे, पाहू शकता दिसायला एकदम टम्म फुगलेले दिसत आहेत, बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ लुसलुशीत जाळीदार अशा पद्धतीचे अप्पे तयार झालेले आहेत. गरमागरम खायला मस्त वाटतात, मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा या पद्धतीने तुम्ही तयार करून देऊ शकता, खूप आवडतील. आता आपण तोडून बघूयात आतमधून कसं टेक्स्चर झालेलं आहे ते, मस्त झालेले आहेत. आणि ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. खूप खूप धन्यवाद.